श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपल्या व्हिडिओचा विषय थोडासा वेगळा आहे. ज्या पद्धतीने आपण घरामध्ये बऱ्याचशा वस्तूंचा वापर करतो आणि आपल्या घरामध्ये पैसा खेचला जातो, त्याच पद्धतीने प्रमोशन होण्यासाठी ऑफिसच्या डेस्कवर काही वस्तू आपल्याला ठेवायच्या आहे. आपलं प्रमोशन होण्यासाठी आणि पगारवाढ होण्यासाठी या गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय महत्त्वपूर्ण ठरतात. तर तुम्ही पण जर ऑफिसला जात असाल किंवा मग घरी बसून तुम्ही जर काम करत असाल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. या गोष्टी नक्कीच तुमच्या डेस्कवर ठेवू शकता. घराप्रमाणेच ऑफिसमध्येही सकारात्मक ऊर्जा असणं खूप गरजेचं आहे. vastushastra मध्ये ऑफिससाठी अनेक वास्तू उपाय सांगण्यात आले आहेत, जे आपल्याला कामात आणि आयुष्यात पुढे जाण्यास नक्कीच मदत करतील. ऑफिसमध्ये सगळेच मेहनत करतात, पण जेव्हा पगार वाढत नाही किंवा कामाच्या बदल्यात आपल्याला प्रमोशन मिळत नाही तेव्हा त्या व्यक्तीच्या पदरी येते ती निराशा. कामात कुठलीही रस राहिलेला नसतो असं त्याला वाटतं. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघणार आहोत, अनेक वेळा काय होतं, नकारात्मक ऊर्जा आपल्या प्रगतीमध्ये अडथळा बनत असते. अशा परिस्थितीमध्ये घराप्रमाणेच आपल्या कामाच्या ठिकाणी भरपूर सकारात्मक ऊर्जा ठेवण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, जरी ते तुमचे ऑफिस डेस्क असले तरीही. vastushastra मध्ये कार्यालयासाठी अनेक उपाय सांगण्यात आलेले आहेत. या छोट्या tips चे पालन जर तुम्ही केले तर तुम्हाला नक्कीच कामात अपेक्षित यश मिळेल आणि रखडलेली कामे देखील पूर्ण होतील. ऑफिस डेस्कसाठी वास्तू tips. vastushastra प्रमाणे ज्याप्रमाणे घरासाठी शुभ रोपे सांगितले आहेत त्याचप्रमाणे काही झाडे ऑफिससाठी खूप शुभ असतात, जी तुम्ही तुमच्या डेस्कवर नक्की ठेवू शकता. ऑफिस डेस्कसाठी बांबूची रोपटी अत्यंत शुभ मानली जातात. ही आपलं नशीब आकर्षित करतात आणि वातावरणामध्ये सकारात्मकता आणतात. शिवाय मनी प्लांट, करक बांबूचा गुच्छ अशी छोटी रोपेही ऑफिसमध्ये ठेवू शकता. ही झाडे फक्त पूर्व किंवा उत्तर दिशेला जर ठेवली तर तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा बघायला मिळेल. तुमच्या डेस्कवर कोरडी, सुकलेली किंवा मग काटेरी झाडे नसावीत हे लक्षात ठेवा. तसेच बोन्साय प्लांटसुद्धा कार्यालयामध्ये आपण ठेवू नये. vastushastra नुसार सोन्याच्या नाण्यांनी भरलेले भांडे कामाच्या ठिकाणी ठेवलं तर त्याच्यामुळे तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होतो आणि करिअरला भरपूर गती मिळते. म्हणूनच ते ऑफिसच्या डेस्कवर ठेवावे. ज्या गोष्टी कामाशी संबंधित आहे आणि आवश्यक आहेत त्या तुमच्या उजव्या बाजूला ठेवा. दुसरीकडे चहा, कॉफी किंवा मग पाण्याची बाटली इत्यादी वस्तू उत्तर दिशेला ठेवाव्यात. तुम्ही ज्या ठिकाणी बसून काम करत आहात त्या ठिकाणी भरपूर प्रकाश असावा हे लक्षात ठेवा, कारण अंधारात नकारात्मक ऊर्जेचा संचार झपाट्याने वाढतो आणि तो तुमच्या प्रगतीचा अडथळा बनू शकतो.
याच्यामुळे नेहमी ज्या ठिकाणी प्रकाश असेल किंवा मग आपली जिथे जागा नेमून दिलेली असेल तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रकाश कसा येईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. यासोबतच आपल्या ऑफिसची कामं जी आहेत ती व्यवस्थितरित्या आपण करायला शिकलं पाहिजे, कारण या गोष्टी जर आपण व्यवस्थितरित्या करत असाल तर तुम्हाला नक्कीच प्रमोशन म्हणा किंवा पगारवाढ म्हणा मिळेल. परंतु त्याचबरोबर vastushastra सुद्धा महत्त्वाचं आहे आणि ते सुद्धा जपणं तितकंच महत्त्वाचं आहे. जर काही कारणांमुळे आपल्या कुंडलीमध्ये जर काही दोष असतील तर नक्कीच या उपायांनी तुमचे दोषसुद्धा कमी होऊ शकतात. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.